उष्माघात झाला होता. कसं कसं कारण घडलं सर्व सांगतो आणि का का घडलं रानामध्ये काम करायला गेलो तेव्हा ते सर्व काही सांगतो. फक्त व्हिडिओ संपूर्ण पाहता, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, नवीन असाल तर करून ठेवा सबस्क्राईब. कसं आहे भावा बहिणीनं, तसं परवापासून मला खराब लागत होतं, तरी पण मी काल वावरामध्ये कामाला गेलो होतो भावाच्या रानात. म्हणजे आता पावसाळा आला जवळ, पहिलंच वखर दुसऱ्याचा मागला होता. भावाला जायचं होतं कडबा आणाले दुसऱ्या गावी, दुसऱ्या गावी. तर भाऊ म्हणे जा म्हणे रानात काम करायला. मी गेलो, पाण्यापासून काम बोललं पाहिजे म्हणलं, माणूस आला जवळपास, नाही तर होते मला शेती खराब भावाची. तर मी गेलो कसतरी, आता लागलो काम करायला, लागलो काम करायला तर भयानक उकाडा होता बापा, आणि ब्लड प्रेशर वाढून होतं. आदल्या दिवशी दोन दिवस मी रात्री रात्री जेवण नाही केलं. तर सकाळी भयानक कडत्या कडत्या पोळ्या खाल्ल्या. सुमित्रा कामाला यायची न होती आपल्या वावरामध्ये, दुसऱ्या कामाला जायची होती. मी शेदुरी आणायला कोण नाही म्हणलं, मी सकाळी कडत्या कडत्या पोळ्या खाल्ल्या आणि गेलो. आणि वधी गेल्या बळासारखं वाटे, पोटात ना आग होय आणि भयानक ताण लागे, ब्लड प्रेशर वाढलं होतं, पुन्हा अंगही भाई दुखे आणि असा माग पाटीले हात लावला का दव दव लागे, बळासारखं लागे. तर कसतरी आऊत हाणलं. भातही भाऊ थोडासा आला होता जायच्या पहिलं कडव्याले, नाही तर जा म्हणे घराकडे, तुझं बद्दी पडली म्हणे. नाही म्हणलं, मी झाल्याशिवाय जात नाही म्हणलं, काय होत नाही म्हणलं, तो तो काम महत्त्वाचं आहे म्हणलं, हो का होणंच आहे म्हणलं. मी गेलो म्हणलं घराकडं, तर तो काम मोडते म्हणलं. तर ते एक जानकूळ पुन्हा मोडलं तेवढ्यातच. आता जानकुळे मोडलं म्हणजे आता घराकडे जाय म्हणे. नाही म्हणलं, मी जानकूळ बांधतो म्हणलं, कसं तरी काम करतो म्हणलं दुपारपर्यंत. जानकूळ बांधून दुपारपर्यंत काम केलं. आणि मग एवढं खराब लागे का नाही भावा बहिणीनं, पण जाऊन पाणी पेत जा आणि हाणत जा. आहोत हाणूशा वाटे नाही, पण हाणलं कसं तरी आहोत. मग त्यानंतर मग बाहेर दमे दमे अकरा वाजता पुन्हा ताण लागली, पाणी गेलं सरून, थोडंसं होतं शिल्लक, ते तर होती माझी भावजं काम करत. एक गिलास कसं तरी पेलो, तिले राहिलं पाहिजे म्हणलं पाणी, म्हणलं जाऊ दे म्हणलं. मग मी पेलोच नाही जास्त पाणी. साडे अकरा वाजेपर्यंत आऊत मी आऊत तिकडं आऊत न्यायचं होतं घराकडं मला जानकुळ भरासाठी. तर तिकडं निंबाकडे हाणायला लागलो आऊत, तर भयात वाढलं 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 ब्लड प्रेशर, भयानक भयानक दम आहे, भयासारखंच वाटे बाबा एखाद्या मला असलं की. मग तिकडं निंबापाशी मी बंडीपाशी आवत नेलं, झाड बंडी बांधले, बैल बांधले, निंबाच्या झाडात बसलो. झाडात बसलो तर गोरे पाहिले, गोळी यायला लागली पाहिले, कडक यायला लागली पाय. उभं झालं तेव्हा बरं वाटलं. मग काटून मग आहे का गावातल्या बाया होत्या मग काम करत दुसऱ्याच्या वावरातल्या. तेव्हा मला पाणी म्हणलं, तहान लागली म्हणलं, खराब लागत आहे म्हणलं, ब्लड प्रेशर वाढलं म्हणलं. त्या बायानं दिलं पाणी. त्या बायासोबत मला बोलू हे वाटे नाही, एवढं खराब लागे. तर बायानं दिलं पाणी, थोडंसं बरं वाटलं. तरी तोंड सुकून हे आणि त्याच्या पहिलंच म्हणजे पाणी कडू कडू लागे, पिवशाच वाटे नाही पाणी त्याच्या पहिलं. कसं तरी पेलो, पुन्हा झाडापाशी येऊन बसलो. बसलो बसलो पाच सहा मिनटं आणि मग पुन्हा बंडीत झोपली. वखर वखर टाकला बंडीवर, बंडी झोपली, निघलो. आणि बंडी होती पहिलं गरम येऊन, उन्हात ठेवून होती बंडी, कडती कडती बंडी होती येऊन. बसलो बंडीवर आणि पुन्हा लागलं, पुन्हा खराब लागायले भयानक दम, हा हा अशा मोठमोठ्या आवाजात दम टाकू. आणि मग कसं तरी मग इकडे होती सोनू, सोनूकडं आलो कसं तरी, देव पाणी थोडंसं म्हणलं, आता आरामावर ते म्हणलं. तर सोनून मला पाणी दिलं गेल्यावर भर पेलो कसं तरी पेलो तर थोडंसं हायसं वाटलं, तरी पण खराब लागे. मग बंडी कशी तरी हाकलू हाकलू आणली घराकडं. येता येता माझी जे जे होती कंडिशन, तो व्हिडिओसुद्धा काढला होता. आमचं कुटुंब विलोक्स या चॅनलवर तो व्हिडिओ बारा वाजता आज येणार आहे, तर जाऊन पहा. दोन दिवस नेटवर्कही नव्हतं, कालही नव्हतं तर नेटवर्क, त्यामुळे अशी झाली, कोणाला कोणते व्हिडिओ दिसले नाही, तर कालच दाखवणार होतो. आणि मग आता येता येता काय झालं, आता मी ठरवलं रस्त्यात घरी जायला म्हणलं, आता अंग धुत नाही म्हणलं, डायरेक्ट झोपतो म्हणलं, झोपतो म्हणलं. तर का घरी पुन्हा कूलर बिघडून आहे, कूलर चालू आहे पण ते पण हे पाण्याचा हा पंखा नाही आहे ना चालू, तर मी काय कूलर लावत नाही आणि बिल येते भरमसाठ, पैसे तर ते काही कमतरता, म्हणजे कूलर काही लावत नाही. त्यामुळे हे कंडिशन उद्भवली. उष्माघात झाला होता, उन्हात गरमीमध्ये राहू राहू उष्माघात झाला होता, ते झाले कारण. नंतर आलो कसं तरी भावाच्या घरी आलो, माय होती बसून, मायला सांगितले कंडिशन. माय म्हणे म्हणजे ब्लड प्रेशरची गोळी आहे म्हणे, गोळी खा म्हणे. व्हिडिओसुद्धा काढला होता, शॉर्ट व्हिडिओ, मोठा नाही काढला. मायची गोळी खाल्ली, थोडंसं बरं वाटलं मले. मग आता आराम करतो म्हणलं कूलरमध्ये, लाईनही नव्हती अनायसे. पहा आता नशीब, दिवसभर लाईन नाही. काले त्या दिवशी दिवसभर लाईन नाही, काले दिवसभर लाईन नाही. संध्याकाळी फोन लावला, शिव्या दिल्या त्याले, तर आली लाईन. दुपारी लाईन गेली का दिवसभर येई नाही. आणि एकाची आली का एकाची एकाची जाय, एकाची आली का एकाची जाय, असं झालं. सांग संध्याकाळी त्याला फोन, हे का तुम्ही भानगड म्हणलं, एकाची गेली का एकाची जाते म्हणलं, त्याला करावं ठीक. तरी त्यानं ठीक करता करता अर्धी रात्र झाली, असं आहे. आता झोपतो म्हणलं, पण ते झोपणं काही झालं नाही, त्याच्या कूलरमध्ये जमलंच नाही. कसं तरी घरी आलो, अंग धुतलं, थोडंसं बरं वाटते, तरी पण खराबच लागे. मग दुपारी थोडीशी लाईन आली ती, दुपारी कूलर पाणी टाकलं, बरं पाणी टाकलं. आता पाणी काही खिचत नाही, पण हे बंद असल्यामुळे मोटर, बरं पाणी टाकलं. थोडा वेळ अर्धा घंटा मी झोपलो तर थोडं बरं वाटते. त्यानंतर मग गेली लाईन कायमचीच. गावात जाऊन बसलो निंबाच्या झाडाखाली, मस्त बाया बसून होत्या.
तिथं जाऊन बसलो मस्त बाहेरमध्ये, चांगलं वाटते मस्त, हवा हवा लाग हवा काही नो नो येता, पण झाडाची सावली होती, निंबाची सावली थोडीशी थंडी थंडी लागते. तिथं आपली भावसुनी होती, माई होती आणि लोक बसून होते बाया. बसलो दिवसभर कसतरी आणि मग संध्याकाळी आलो मग घराकडं. जेव्हा ते निंबापाशी बसलो होतो तेव्हा एक लिंबू घेतलं त्यातलंच एका घरवाल्याचं लिंबू मागितलं, घरी येऊन पेलो पाणी, कसं तरी लिंबू पाणी पेलो, थोडंसं बरं वाटलं. नंतर संध्याकाळी पुन्हा अंग धुवून टाकलं मस्त थंडगार पाण्यानं. थोड्या वेळानं थोडीशी आली लाईन, आली आली लाईन गेली पुन्हा, गेली गेली लाईन आमची आली गावातली गायब. त्यानंतर पुन्हा गावातली आली आमची गायब. त्याला लावला फोन, तुमचं कसं म्हणलं हे म्हणलं, तरी अर्ध्या रात्री लाईन आली. बाहेर झोपलो होतो, लाईन नाही म्हणलं. आता म्हणलं रात्री मी लावतो कूलर, आता पंधरा दिवसाले लावता, आता काय आता उपाय नाही. बाहेर झोपलो तर मग डसे त्याच्या पहिलं तर मी पुन्हा घरात झोपणं चालू केलं होतं, तरी पण रात्री पुन्हा पण अनायासे रात्री हवा चांगला होता. रात्री बाहेरच झोपलो, मस्त झुरू झुरू हवा लागली, चांगली झोप लागली. झोप लागली आणि चेव आला. चेव आल्यानंतर पाहतो हवा गायब, भयानक अंगाला घाम येऊन होता. आणि पाहिलं मग लाईन होती, अरे लाईन तर आली म्हणलं. तवर बाजा हाकलल्या, घराकडे नेल्या, घरात नेल्या बाजा. मग घरात झोपलो, लावलं कूलर, तेव्हा रात्रभर कसं तरी सकाळपर्यंत जागच नाही आली. आणि तो पण तर लय वेळ जागे, पण सकाळपर्यंत उठू हे वाटेल, तब्येत खराब असल्यामुळे लवकर काही उठलोच नाही. एका खटन आत्ता सात साडेसातले उठलो, कारण खराब असल्यामुळे. आणि मग भावाचा भावाने फोन आला आणला, फोन लावला होता, झाली का तब्येत चांगली मध्ये? नाही बरं तरी वाटतं आहे म्हणलं, कळपा टाकायला येते का म्हणजे? नाही म्हणलं, मी कळपा टाकू शकत नाही म्हणलं, म्हणजे यूट्यूबचं काम आहे म्हणलं, दोन दिवस नेट नव्हता म्हणलं, यूट्यूबचे व्हिडिओ टाकायचे आहे म्हणलं, तिथे आता मला पुन्हा दिवसभर आराम करतो म्हणलं, आणि जमलं तर जातो मला दवाखान्यात जातो म्हणलं. तर आता दवाखान्यात जावा, भयानक उष्णता का करते आता, थोडंसं बरं वाटतं आहे आता, करतो आता आराम कसं तरी, धन्यामण्याचे पाणी पितो, राहतो आता कसं तरी आता दिवसभर. असं तशा लई गोष्टी घडल्या भावा बहिणी काल. आता भयानक गोष्टी घडल्या काल. मी तुम्हाला सांगतो, जर मला पाणी भेटलं नसतं ना, त्या बायानं पाणी दिलं नसतं तर काय झालं असतं मला काही माहीत नाही. गेल्या वर्षीसुद्धा दोन वर्षापूर्वी अशीच कंडिशन वावरात घडली होती, रोज खराब लागे, पाणी भेटलं म्हणून जमलं, पाणी भेटलं नसतं ना मराची पाळी होती. एवढा कडक उष्माघात झाला होता काल दिवसभर. असे काही दिवस आयुष्यामध्ये येत राहते, तुमच्यासुद्धा आयुष्यात आले कदाचित सांगता येत नाही, कारण वेळ कोणाच्या जीवनात कधी का होईल सांगता येत नाही. हे असं असते मित्रांनो गावाकडलं जीवन. चला संपूर्ण व्हिडिओ पाहायला यातच थांबवतो, खराब लागत आहे आता, आता आराम करतो. ला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. मोठे व्हिडिओ पाहायचे असेल गावाकडचे ब्लॉग, आमचं एक लोकप्रिय चॅनल आहे, नवीन काढलं आमचं ब्लॉग नावाचं, आमचं कुटुंब व्हिलॉग्स नावाचं, त्यांनीसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ पाहता आमचे. नमस्कार.